नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी, बुलढाणा. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजपर्यंतच्या ज्या काही COUNSELING UPDATES आहेत वेगवेगळ्या राज्याच्या, त्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम कोणकोणत्या राज्यांच्या काउन्सिलिंग प्रक्रियेची माहिती त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली, त्याबद्दलची आपण माहिती घेऊ. तर केरळा या स्टेटने त्यांच्या स्टेटचे होणारी जी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे त्या अनुषंगाने माहिती प्रसिद्ध केलेली होती आणि त्याची जी लास्ट डेट होती रजिस्ट्रेशनची ती 23 जून होती. त्यानंतर तामिळनाडू या स्टेटने सुद्धा त्यांची माहिती त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली असून त्याची लास्ट डेट ही 25 जून अशी होती. त्यानंतर कर्नाटका यांची जी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ती पुन्हा रिओपन होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दिल्ली युनिव्हर्सिटी, जी इंद्रप्रस्थ युनिव्हर्सिटी जी आहे, जी गुरु गोविंद सिंग इंद्रप्रस्थ युनिव्हर्सिटी म्हणून प्रसिद्ध आहे, त्या युनिव्हर्सिटीची काउन्सिलिंग. त्याचबरोबर उत्तर प्रदेश यांनी सुद्धा काउन्सिलिंगच्या बाबतीत त्यांचं इन्फॉर्मेशन प्रसिद्ध केलेलं आहे, पण तो इन्फॉर्मेशन जरी प्रसिद्ध केलेलं असलं तरी अद्याप काउन्सिलिंग सुरू झालेली नाही. तर सर्वप्रथम आपण काउन्सिलिंग प्रक्रियेची जी माहिती आहे त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊ. तर केरळा या स्टेटमध्ये KEM 2025 नुसार त्याची जी लास्ट डेट 23 जून 2025 ही होती. तर त्या तिथे जे अदर स्टेट स्टुडंट्स आहेत आणि त्याचबरोबर तिथले जे स्टुडंट्स आहेत त्यांची फॉर्मची फी फक्त 625 रुपये असते. प्रायव्हेट कॉलेजचा जो कट ऑफ आहे, केरळा हे एक असं राज्य आहे की त्या ठिकाणी फी जी असते, ट्युशन फी ही अत्यंत कमी असते. म्हणजे जवळपास वर्षाला 7 ते 8 लाख रुपये ट्युशन फी असल्यामुळे केरळा या ठिकाणी जवळपास भारतातून संपूर्ण विद्यार्थी हे अर्ज करतात आणि त्यामुळे इथला जो कट ऑफ आहे तो वाढलेला असतो. तिथली जो कट ऑफ आहे तो जवळपास अदर स्टेटचा जर स्टुडंट असेल तर मिनिमम त्याचा 70 ते 75 हजार ऑल इंडिया रँक असायला पाहिजे. जर 70 ते 75 हजारापर्यंत जर ऑल इंडिया रँक असेल तर केरळामध्ये कॉलेज मिळण्यास तो सेफ स्कोअरमध्ये असं समजायला काही हरकत नाही. आणि जवळपास पूर्ण MBBSचा जो खर्च आहे केरळामधला तो 40 ते 45 लाख रुपये आहे. 45 लाख रुपयामध्ये इन्क्लुडिंग तुमचं हॉस्टेल वगैरे सर्व येतं आणि ट्युशन फी जी आहे ती 7 ते 8 लाख रुपये पर इयर अशी असते. त्यानंतर जर आपण विचार केला तामिळनाडूचा, तर तामिळनाडूच्या स्टेटमध्ये जी वेबसाईट आहे tnmedicalselection.net या वेबसाईटवरून त्यांची काउन्सिलिंग प्रक्रिया चालते. याची 25 जून ही शेवटची तारीख होती, परंतु ती पुन्हा रिओपनही होऊ शकते. अदर स्टेटचे जर स्टुडंट असतील आणि त्यांना तामिळनाडूतले जर कॉलेजेस घ्यायचे असतील तर ते MCCच्या वेबसाईटवरून जातात. परंतु जे जनरली तामिळनाडूचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी tnmedicalselection.net या वेबसाईटवरूनच काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होते.
कॉलेज फी जी आहे अदर स्टेटच्या स्टुडंटसाठी, जे MCCच्या वेबसाईटवरून आपण काउन्सिलिंग प्रक्रिया करतो, त्याच्यामध्ये जवळपास 13.5 लाख पर इयर ट्युशन फी आहे. त्याचबरोबर CMC Vellore, CMC Vellore हे एक अत्यंत प्रसिद्ध असं भारतातील कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये फक्त इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी फक्त दोन सीट्स असतात आणि याचा कट ऑफ जो आहे तो खूप हाय जातो. त्यांना सुद्धा जर CMC वेल्लोरला जर काउन्सिलिंग प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल या कॉलेजच्या, तर tnmedicalselection.net या वेबसाईटवरूनच करावं लागतं आणि जनरली 350च्या वर मार्क्स जर असतील तर त्यांनीच फॉर्म त्या ठिकाणी करावा प्रायव्हेट MBBSसाठी, अदर स्टेटचे जर स्टुडंट असतील तर. त्यानंतर कर्नाटक या राज्याचा जर विचार केला तर कर्नाटकची काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे ती पुन्हा रिओपन होण्याचे चान्सेस आहे. ही काउन्सिलिंग प्रक्रिया cetonline.karnataka.government.in या वेबसाईटवरून चालते. अदर राज्यातील जे विद्यार्थी आहेत की जे तेथील प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न करतात, तर त्यांच्यासाठी प्रायव्हेट कॉलेजेसची जवळपास 12 ते 14 लाख पर इयर अशी ट्युशन फी आहे. त्याचबरोबर काही कॉलेजेस अशाही प्रकारचे आहेत की जे 20 ते 23 लाख रुपये पर इयर फी घेतात. अदर कोटा जो असतो तर अदर्स कोट्यामध्ये जवळपास 35 ते 45 लाख पर इयर अशी फी आहे आणि NRI कोट्यासाठी 40 ते 50 लाख पर इयर फी कर्नाटका या राज्यात घेतली जाते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर इंद्रप्रस्थ युनिव्हर्सिटी दिल्ली, इंद्रप्रस्थ युनिव्हर्सिटी दिल्ली जी आहे ती गुरु गोविंद सिंगजी इंद्रप्रस्थ युनिव्हर्सिटी या नावाने प्रसिद्ध आहे. याची वेबसाईट जी आहे ipu.admissions.nic.in या वेबसाईटवरून केल्या जाते. यामध्ये अजून काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू झालेली नाही. ज्यांना कुणाला या ठिकाणी ॲडमिशन्स घ्यायचे असतील तर त्यांनी ipu.admissions.nic.in या वेबसाईटवर त्यांचं रजिस्ट्रेशन करणे आहे. यामध्ये 11वी, 12वी ही दिल्ली येथे झालेली पाहिजे आणि गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे तर त्या ठिकाणी BSA doctor Babasaheb Ambedkar medical college आणि NDMC हे दोन गव्हर्नमेंट कॉलेज जे आहेत यांच्यासाठी हे आहे. त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजेस आहेत ACMS. हे ACMS जे कॉलेज आहे हे प्रायव्हेट कॉलेज आहे. या ठिकाणी आर्मी वॉर्ड्स जर असतील, सैनिकांचे मुलं जर असतील तर त्यांच्यासाठी ते कोणत्याही स्टेटमधले जरी असले तरी त्यांना ACMSला रजिस्ट्रेशन करता येतं. त्याचबरोबर SC आणि ST जे दिल्ली येथील SC ST candidate आहेत त्यांना करता येतं. त्याचबरोबर आउटसाईड म्हणजे दिल्ली सोडून इतर राज्यातले जे काही SC आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता येतं. यामध्ये ACMS या कॉलेजच्या जर फीचा आपण विचार केला तर इथली ट्युशन फी ही 3,11,130 रुपये आहे आणि हॉस्टेल 61,000 रुपये, त्याचबरोबर मेस ही 3,900 रुपये पर मंथ आहे. त्यानंतर UPचे जे इन्फॉर्मेशन आहे काउन्सिलिंगच्या अनुषंगाने ती त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेली आहे. याची जी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ती upneet.government.in या वेबसाईटवरून चालते. UP NEET.government.in या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी जे यूपीचे विद्यार्थी आहेत त्यांचं एक तर डोमिसाईल यूपीचं पाहिजे किंवा 10वी आणि 12वी ही यूपी या राज्यात झालेली पाहिजे. जर 10वी आणि 12वी यूपी या राज्यात झालेली असेल तर डोमिसाईलचा प्रश्न येत नाही. या ठिकाणी MBBS आणि BDS या अभ्यासक्रमासाठी जर रजिस्ट्रेशन करत असेल, यामध्ये आपण आयुष या वेबसाईटचा किंवा आयुष मार्फत भरल्या जाणाऱ्या जागेंचा कोणतीही चर्चा करत नाहीये, याच्यामध्ये आयुष नाहीये. तर MBBS आणि BDS या जागेपुरतंच आपण विचार करत आहोत यूपीचा सध्या. तर MBBS आणि BDS या जागेचा जर विचार करायचा असेल तर गव्हर्नमेंट कॉलेजसाठी upneet.government.in या वेबसाईटवर यूपीच्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणे. अदर स्टेटचे जर विद्यार्थी असतील आणि त्यांना गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असतील तर ते MCCच्या वेबसाईटवरून आपण ते रजिस्ट्रेशन करत असतो. आणि जे प्रायव्हेट कॉलेजेस असतील, मग ते यूपीचे विद्यार्थी असत किंवा इतर राज्यातील विद्यार्थी असत, त्यांना जर प्रायव्हेट कॉलेजेस पाहिजे असतील तरी इथे UP नीट गव्हर्नमेंटवर आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं. या ठिकाणी रजिस्ट्रेशन चार्जेस जे आहेत ते 2000 रुपये आणि गव्हर्नमेंट कॉलेजसाठी 30,000 रुपये MBBS BDSसाठी आहे. डिपॉझिट अमाऊंट जी आहे तर MBBSसाठी ही 2 लाख रुपये आहे आणि BDSसाठी 1 लाख रुपये आहे, ही प्रायव्हेट कॉलेजेससाठी आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर नोडल ऑफिसरकडे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करावं लागत असतं. आता नोडल ऑफिसरकडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणे म्हणजे आपल्याला पर्सनली त्या नोडल ऑफिसरकडे जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागत नाही, तर आपण ज्यावेळी रजिस्ट्रेशन करतो तेच ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे नोडल ऑफिसर त्यांची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जातात आणि त्याच वेबसाईटवर ऑनलाईन तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून तुम्हाला तसा मेसेज पाठवला जातो. तर वरीलप्रमाणे ज्या काउन्सिलिंगच्या अपडेट्स आहेत त्या अनुषंगाने आपण चर्चा केलेली आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारची माहिती आपणास वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.